मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती बेमुदत बंद सभापती व्यापाऱ्यांमध्ये झाला वाद व्यापाऱ्यांनी पुकारले बंद नाशिकच्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाला व्यापारी आणि बाजार समितीचे सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी बैठक बोलावली त्या बैठकीदरम्यान वाद झाला आणि त्या दरम्यान सभापती शेवाळे यांनी व्यापाऱ्यांना उद्देशून शिवीगाळ केली असा आरोप व्यापाऱ्यांनी करत जोपर्यंत सभापती शेवाळे हे राजीनामा देत नाहीत आणि माफी मागत नाहीत तोपर्यंत भाजीपाला मार्केट बेमुदत सं बंद करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे यावर सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की मी शेबी केलेली नसून हा आरोप खोटा आहे आणि व्यापाऱ्यांची मनमानी चालू आहे बाजार समितीला माहिती नाही की ते बाजार बंद ठेवत आहेत असं असेल तर समिती त्यांच्यावर कार्यवाही करेल आणि यावेळी सभापती यांनी व्यापाऱ्यांचे अकाउंट चेक करायला सांगितलं आहे त्यांनी किती कमावलं आणि समितीला किती फी भरली याचा ताळमेळ बसवून हो नंतर फौजदारी गुन्हा दाखल करू असं सभापती यांनी म्हटलं आहे दरम्यान या वादामुळे मात्र शेतकऱ्यांचे मजुरांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही ऐकण्यासाठी नाही व्यवसाय करत आहेत आज पन्नास पन्नास साठ साठ वर्ष पासून आपण व्यवसाय करतोय पण आज आपल्याला शिव्या मध्ये बोलून शिव्या काही काय कामात होते मार्केट सभापती साहेबांनी हा विचार केला पाहिजे शिवाय आपण त्यांना की भा तुम्ही समजून घ्या तुमची फी वाढत नाही ते आम्ही सहकार्य करू तुम्ही येऊन तुम्हाला सहा महिने झाले आम्ही पन्नास वर्ष व्यवसाय करतोय या गोष्टी दिलीप काशीनाथ अबोधकर भाजीपाला अडत असोसिएशनचे माजी अध्यक्ष आम्ही चेअरमन साहेबांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं होतं बा आपलं मार्केट फीचं उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही तिथं चर्चा करत असताना त्यांनी अपशब्द वापरले आम्ही त्यांना पर्याय सुचवत होतो असं नाही असं करा असं नाही असं करा तर ते आमचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते त्यामुळं आता आमच्या असोसिएशनने आमच्या आई वडिलांच्या वरून जे आपण शब्द वापरले गेले त्याबद्दल युनियनने असा ठराव केलाय की मार्केट उद्यापासून बेमुदत बंद ठेवायचं माझं नाव दीपक युवराज बच्छाव आज चर्चेसाठी बाजार समितीमध्ये सभापती साहेबांशी गेलेले असताना तेथे चर्चा सुरू असताना त्यांनी सुरुवातीला अरेरावीची भाषा करत नंतर आमचा वडिलांचा उद्धार केला तरी आम्ही तिथपर्यंत थांबलो शेवटी आमचे सर्व आडत्यांचा आमच्या आईचा उद्धार करत त्यांनी जे बोलले जे वाक्य वापरले ते आम्हाला कधीच सहन होणार नाहीत आमचे आईवडील आमचं सर्व काही आमचं दैवत आहेत आम्ही ते सहन करू शकत नाही त्यांची जी धमकीची जी भाषा चालू होती नंतर शेवटी आईबद्दल जे अपशब्द आले आम्ही शेवटी तिथून उठून निघून आलो त्या मिटिंगमधून त्याच्या आता निषेधार्थ आम्ही बुधवारपासून मार्केट जोपर्यंत ते माफी मागत नाही आम्ही मार्केट बेमुदत बंद ठेवणार आहोत त्यासोबत आमची सर्वांची त्यांनी राजीनामा द्यावी या सं, या अशी आमची सर्वांची मागणी आहे माननीय सभापती साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की सर्व व्यापारी तुम्ही साठी येण्यात यावे सर्व व्यापारी मिटिंगला गेल्यानंतर विषय मार्केट फीच्या संदर्भात होता आता त्या संदर्भात त्यांना आम्ही सांगतोय की बा इतर मार्केटमध्ये जे चालू आहे त्या मार्केट नाही आपण आपलं मार्केट हे मार महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये ज्या महाराष्ट्रात जे जे मार्केट आहेत मुला असेल असेल नाशिक असेल त्याप्रमाणे आपण त्या, त्या गोष्टी आपण तुमचं उत्पन्न वाढव त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू पण तिथे गेल्यानंतर त्यांची जी दादागिरीची भाषा ती भाषा ही अतिशय सांगण्यासारखी सुद्धा नाही त्यांनी शिबिगा केली व्यापाऱ्यांना आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा पंधरा वीस दिवस आम्ही तुम्ही आम्ही जे सल्ले देतो हे मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढव त्या संदर्भात आपण सर्वजण प्रयत्नशील राहू तर त्या विचार करतात नाही मी पंधरा वीस दिवसात तुमचं ऐकणार ना नाही नंतर कोणाचा बापाचं ऐकणार ना नाही मी माझं पर्याय मिस करेल आणि त्याशिवाय मी मागे हटणार ना नाही